मित्रांनो, हवामान विभागाने राज्यात काही जिल्ह्यांना रेड अलर्ट तर काही जिल्ह्यांना येलो अलर्ट तर काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट 26 आणि 27 सप्टेंबरला दिलेला आहे. त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, राज्यात आज आणि उद्या मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार होत आहे. यामुळे मराठवाड्यात पुढल्या 2 दिवसात म्हणजे आज आणि उद्या चांगल्या प्रकारचा पाऊस होईल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर मित्रांनो, 26 सप्टेंबर मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना येलो अलर्ट देखील देण्यात येणार आहे. तर सिंधुदुर्ग, रायगड, पुणे, सोलापूर, उस्मानाबाद, अहमदनगर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये वादळी वारे तसेच जोरदार पावसाची पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर मित्रांनो, जवळपास 27 सप्टेंबरला पाऊस उघडीप घेणार असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. तर 27 सप्टेंबरसाठी रायगड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर इतर जिल्ह्यात येलो अलर्ट राहणार आहे. तर मित्रांनो, 27 तारखेला 2-4 दिवस पुढले पाऊस उघडीप घेण्याची शक्यता आहे. परंतु 26 आणि 27 म्हणजे आज आणि उद्या मुसळधार पावसाची शक्यता तसेच वादळी वाऱ्याची शक्यता देखील हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला.